भारत वैविध्यसंपन्न असून त्याला तुकड्यात विभाजित करून पाहणं हे देशाबद्दल कसलीही समज नसल्याचं लक्षण आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. एका खाजगी वृत्तमाध्यमाला दिलेल्या विशेष मुलाखतीत ते बोलत होते. विविधता हीच आपली शक्ती असून या शक्तीचा उत्सव साजरा केला पाहिजे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. क्षेत्रीय आकांक्षांची पूर्ती झाल्याशिवाय देशाचा विकास अशक्य आहे, त्यामुळे भाजपानं कायमच याला प्राधान्य दिल्याचं त्यांनी सांगितलं. राम मंदिर हे काही लोकांसाठी राजकीय शस्त्र होतं, मात्र राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेमुळे त्या लोकांचं हे शस्त्र गळून पडलं आहे, अशी टीका त्यांनी केली. आपण शिष्टाचारात अडकून न राहता प्रत्यक्ष कृती करण्यावर नेहमीच भर दिल्याचं त्यांनी सांगितलं. जी ट्वेंटी परिषदेच्या यशस्वी आयोजनामुळे भारतानं जागतिक स्तरावर आपली क्षमता सिद्ध केल्याचं ते म्हणाले. जी ट्वेंटी घोषणापत्र जारी करून भारतानं जगाला अचंबित केल्याचं त्यांनी सांगितलं. निवडणुका काळ्या पैशापासून मुक्त होण्यासाठी सरकार अनेक प्रयत्न करत असल्याचं पंतप्रधानांनी इलेक्ट्रोल बॉन्ड संदर्भात माहिती देताना सांगितलं.
अब देखिए, इलेक्टोरल बॉन्ड न होते तो किस व्यवस्था में ताकत है वो ढूंढ के निकालते कि पैसा कहां से आया और कहां गया. ये तो इलेक्टोरल बॉन्ड की सक्सेस स्टोरी है कि इलेक्टोरल बॉन्ड थे तो आपको ट्रेल मिल रहा है मनी का कि किस कंपनी ने दिया, कैसे दिया, कहां दिया. अब उसमें अच्छा हुआ बुरा हुआ वो विवाद का विषय हो सकता है, इसकी चर्चा हो. मुझे जो चिंता है वो मैं ये कभी नहीं कहता हूं निर्णय में कोई कमी नहीं होती है. निर्णय तो चर्चा कर सीखते हैं, सुधारते हैं, इसमें भी सुधार के लिए बहुत संभावना है.
लोकशाहीत निवडणुकांचा उत्सव साजरा केला पाहिजे, असं पंतप्रधान म्हणाले. आपल्या संस्कारात लोकशाहीचा अंतर्भाव असला पाहिजे यावर त्यांनी भर दिला. देशाला मजबूत बनवण्याच्या उद्दिष्टांवर भाजपा काम करत असल्याचं ते म्हणाले. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकांनंतर पहिल्या शंभर दिवसात तीनशे सत्तर कलम हटवणं यासारखी अनेक कामं भाजपा सरकारनं पूर्ण केल्याची माहिती त्यांनी दिली. भाजपा सरकार जबाबदारी स्वीकारत असल्यामुळे जनतेच्या या पक्षाप्रती विश्वास वाढत असल्याचं त्यांनी सांगितलं.